नमस्कार मंडळी, चला आज झाडांचं रिप्लांटेशन. आता तुम्ही म्हणत असताल ह्या टमटममध्ये एवढी मोठी झाडं कुंडीत भरल्यात, काय भानगड बाबा? परंतु ही दोन्ही झाडं कुंडीत भरलेली आहेत मित्रांनो, रिप्लांटेशन केलेली आहेत. काही दिवसापूर्वी नर्सरीत लागलेली झाडं आम्ही घेतली. आमच्या जोडीला कांबळे शिपाई होते आणि नंदू जाधव. नंदू जाधवांनी आज फ्रीमध्ये आपल्याला रोपं जागापोच करण्याची सोय केली होती. तसं तर गाडीवरच आम्ही झाडं आणणार होतो, परंतु गाडी राहायची बाजूला, झाडं राहायची बाजूला, आम्हालाच दवाखान्यात जावं लागले असते, इतकं वजनाची झाडं. आता ते झाडं आपण नवमहाराष्ट्र विद्यालयाच्या प्रांगणात लावतो आहे. झाड एवढं मोठं म्हटल्याच्या नंतर त्याला खड्डाही तसाच हवा. श्री बाबा कुंभार यांना श्री काळे सरांना परवानगी मागून दोन खड्डे काढायला लावले होते. भले मोठे, भले मोठे म्हणजे तीन चार फुटाचं, कारण एवढं मोठं झाड लावायचं म्हणल्यावर. आता जोडीला बघा पिनूशेट कसं पळत्यात. पिनूशेट तसं लय खोडील आमच्यातलं, माती वाढायचं म्हणलं की कारणं सांगणार, पण आज जरा व्हायचं मन लावूनच काम करत होतं, कारण काल आम्ही नसल्यामुळं Baramati ला त्यांनी लय भोवळं खाल्लं होतं. पण त्यातही तू माती ओढतो कमी ओढतो, तू ओढतो कमी ओढतो, असं करत करत आम्ही माती वाढायला सुरुवात केली. हेतू एकच, एवढ्या भल्या मोठ्या झाडाला भरपूर माती लावायची. नंदू जाधव हे आज थांबूनच राहिले होते. आज वेगळाच आनंद घेत होते झाड लावलेलंच. रोज एखादी खेप टाकली की पुढं जायचं आहे म्हणून निघून जाणारे नंदू जाधव आज झाडं लावताना आमच्यात रमले होते. आणि रमत असताना पलीकडं श्री कांबळे शिपाई आम्हाला दुसरं खोरं आणण्यासाठी गेले होते. आता थोडं आले बरं का, कांबळे शिपाई आले, खोरं दिले, आमच्या गप्पा चालल्या होत्या. झाड लावणं हा एवढाच हेतू नसतो, तर त्याच्याबरोबर साधक बाधक गप्पा गोष्टी विनोद. अरे बापरे, नंदू जाधव पाहुण्यांनीच आज माती वडाय घेतली आहे. संगतीचा प्रभाव दुसरं काय म्हणायचं, आम्ही ओढत असणारी माती बघून बघून त्यांचंही जरा मन म्हणायला लागलं की आज आपणही श्रमदान करू. त्यांच्याबरोबर त्यांचं म्हणणं आलं व्हायचं कांबळे शिपाई त्यांनाही माती ओढायला लावा. खड्डा मोठा असल्यामुळं आम्ही आज जरा पिनूवर जास्तच लोड देणार होतो. हे बघा, झाडाला फांद्या फुटल्या होत्या, त्या छाटून खाली टाकू, कारण चुकून जर शेळी आत आली, झाडाला झटली, झाड हललं तर मातीशी एकरूप होताना अडचण. आज जरा वेगळाच आनंद होता, कारण एवढं मोठं झाड मातीशी एकरूप करून, अरे बापरे, जाधव पाहुणं चालतं झालं, कारण पुढं त्यांचा धंद्याचा प्रश्न आहे.
आज आम्ही Baramati ला जायला उशीरच केला होता. काल मुंबईवरून आलतो रात्री उशिरा आणि आज लवकर जायचं, परंतु डोक्यात एक ही दोन्ही झाडं आपल्या नव महाराष्ट्र विद्यालयाच्या अंगणात मातीशी एकरूप करायची. तीही कुठं? तुम्ही शाळेची खाण बघितली असेल, ती खाण पूर्ण भरून घेतली आणि तिथं झालं भलं मोठं कॉलेज. अरे बापरे, हे झाड लावल्याच्या नंतर पूर्ण दाबून घेतलं गेले, कारण मुळ्या लूज राहू नये आणि पाणी बसल्याच्या नंतर मुळ्या लवकर कार्यान्वित व्हाव्यात. अरे बापरे, आम्ही बोलत बोलत गोड बोलत कांबळे शिपायांना मदतीला घेतलंय बरं का. कांबळे शिपायांनी थोड्या गप्पा, थोडं काम, थोड्या गप्पा असं करत करत भर लावली. झाडे एकट्याने लावणं आणि सगळ्यांना एकत्र घेऊन लावणं ती मजा मात्र वेगळीच. आम्ही असंच गावातील सगळ्यांना घेऊन सगळ्या ठिकाणी झाडं लावण्याची कला जोपासली आहे. तर काही काहींना प्रश्न पडतो, हे कसं जमतं? तर आपलं विचार प्रामाणिक असत्याल आणि हे तो साफ असेल तर लोक नक्कीच आपल्याबरोबर झाडं लावायला येतात. आता एवढं करत असताना शाळेचे शिपाई श्री नवनाथ गाडेकर यांनी पाण्याचा पाईप उपलब्ध करून दिला आणि झाडाला मनसोक्त पाणी द्यायचं ह्या हेतूने आम्ही त्याला पाणी द्यायला लागलो. ते करत असताना नवनाथराव गाडेकर तिथं बाजूलाच बसले होते. खरं झाडांचे तारणहार बरं का. शाळेच्या परिसरात झाडं लावणं अगदी गेट टुगेदर घेणारे लावतील किंवा आम्ही लावू, पण झाडांची काळजी कोण घेणार? तर या नव महाराष्ट्र विद्यालयातील शिपाई वर्ग. ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, ज्या त्यावेळेस झाडाला जे ते गरजेच्या गोष्टी ही करणारी टीम. खरं तर मनात एकदा विचारच आला, यांचा शाळेच्या स्टेजवरच सत्कार करायचा. ते करत असताना पिनूशेट आम्हाला गप्पात गुंतवू लागलं. विनोद, खवाळणं, हसणं, रागावणं हा आमचा दिवसाचा दिनक्रम. पिनोला आमच्या शिवार आणि आणि आम्हाला पिनो शिवार. करमत नाही बरं का, हे मात्र तेवढंच खरं. काही दिवसापूर्वी वायपट मार मारायला लागलेला पिनू आता एकदम झकास चाललाय. घरचेही खुश आहेत. मनात इच्छा नसली तरी आमच्यामुळं पिनू आम्हाला तात्या म्हणतो. तात्याच्या दबावामुळं पिनूला झाड लावा यावंच लागतं आणि इच्छा नसली तरी कॅमेऱ्यासमोर थोडं हसावं लागतं. तर असा आमचा पिनू, आमचा आवीदादा, आम्ही तिघांनी आणि या बाकीच्या जोडीदारांना घेऊन उद्याच्या भविष्यातील सुंदर, स्वच्छ, टकाटक नव महाराष्ट्र विद्यालयातील कॉलेजची शोभा वाढवणारी दोन गुलमोहर मातीशी एकरूप केली. जोडीला वर्गमित्र, क्लासमेट राहिलेले गीतानगरचे रहिवासी नवनाथ गाडेकर. धन्यवाद.